मंडळी नमस्कार. आज एक थेट अतिशय चर्चेतला राजकीय विषय घेऊन तुमच्याशी गप्पा मारायला आलोय. या विषयात तुमचंही मत माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण शेवटी तुम्ही मी आपण सगळेजण मतदार आहोत आणि मतदाराचं मत, सर्वसामान्य माणसाचं मत हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. विषय आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन राजकीय पक्षातल्या वाढलेल्या जवळकीचा. मंडळी, 2009मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांनी स्थापन केली आणि शिवसेनेतून ते बाहेर पडले. पण तिथपासून शिवसेनेचा आणि राज ठाकरे यांचा प्रवास हा फारच वेगवेगळ्या पद्धतीनं गेला. मध्ये हिंदुत्ववादाच्या विरोधातली किंवा नरेंद्र मोदी यांच्या विरोधातली भूमिका घेणारे राज ठाकरे नंतर पुन्हा एकदा हिंदुत्वाकडे वळले. नरेंद्र मोदी यांची त्यांनी अनेकदा पाठराखण केली, पण दरम्यानच्या काळात भाजपसोबत असलेले उद्धव ठाकरे मात्र भाजपपासून लांब गेले आणि इतके की 25 वर्ष आम्ही युतीमध्ये सडलो असं जाहीरपणे सांगू लागले. 2009ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत या दोन्ही पक्षातल्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या विरोधात अनेक वेळेला जाहीरपणे तोंडसुख घेतलं. पण या मधल्या काळात या दोन्ही ठाकरे बंधूंमधल्या काही जवळकीच्या खुणाही आहेत, काही घटना आहेत, त्यावर आपण एक धावती नजर टाकूयात. 2009ला मनसेची स्थापना झाल्यानंतर 2012मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर अंत्यसंस्काराच्या वेळेला राज आणि उद्धव हे एकत्र आले होते. पुढे उद्धव ठाकरे लीलावती रुग्णालयात काही दिवस ॲडमिट होते, त्यावेळेला 2012मध्ये राज ठाकरे यांनी स्वतः गाडी चालवत उद्धव ठाकरे यांना त्यांच्या घरी सोडलं. 2015मध्ये शरद पवार यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर आले होते. त्यावेळेचा एक डायलॉग प्रसिद्ध आहे, आमचे बंधू म्हणजे टायमिंगमध्ये एक नंबर, असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. पुढे 2019 आणि 20मध्ये अमित ठाकरे यांचा आधी साखरपुडा आणि मग लग्न या निमित्ताने ठाकरे कुटुंबीय सगळेच एकत्र आले, अर्थातच राज उद्धव त्यात होतेच. पुढे उद्धव ठाकरे यांच्या मानेवर 2021मध्ये शस्त्रक्रिया जेव्हा झाली त्यावेळेलाही राज ठाकरे त्यांना भेटले होते, त्यांची चौकशी केली होती. पुढे राज यांच्या गुडघ्याचं जेव्हा ऑपरेशन झालं तेव्हा यांनी उद्धव ठाकरे यांनी फोन केला. अर्थात या कौटुंबिक गोष्टी असतात ज्या स्वाभाविक असतात आणि कितीही दुरावा निर्माण झाला तरी सहसा आपण आजारपण आणि अशा संबंधित गोष्टींना कधी टाळत नाही. आपण आपल्या आप्तस्वकीयांची आवर्जून चौकशी करतो आणि केलीही पाहिजे. पण मंडळी, 2025मध्ये एका पाठोपाठ एक अशा चार घटना घडले, चार प्रसंग आहेत की ज्यामुळे राज आणि उद्धव यांच्यातली जवळीक आणि पर्यायाने शिवसेना आणि मनसे यांच्यातली जवळीक हळूहळू अधिक वाढले असं जाणवतं. त्यातला पहिला प्रसंग आहे वरळीमध्ये झालेल्या मराठीच्या संदर्भातल्या विजयी मेळाव्याचा. याला राज उद्धव दोघंही एका मंचावर आले होते, दोघांची पाठोपाठ भाषणं झाली होती. त्यानंतर पुढचा प्रसंग होता तो उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचा. उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी राज ठाकरे अनेक वर्षांनी हे मातोश्रीची पायरी चढले. त्यानंतर अगदी पाठोपाठच्या दोन घटना गणपतीतल्याच. एक म्हणजे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे राज यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ इथे गेले होते आणि गणपती संपल्यानंतर लगेचच उद्धव ठाकरे हे आपल्या खास मित्रासोबत म्हणजे संजय राऊत यांच्यासोबतही राज ठाकरे यांच्या घरी गेले होते. अर्थात या शेवटच्या भेटीच्या वेळेला कारण प्युअर म्हणजे निव्वळ राजकीय होतं. दसरा मेळावा हा शिवसेनेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि या दसरा मेळाव्यात असं बोललं जातंय, अर्थात अधिकृतपणे कोणी काही म्हटलेलं नाही, पण राज ठाकरे यांना निमंत्रण देण्यात आलंय दसरा मेळाव्याचं. राज ठाकरे दसरा मेळाव्याला उपस्थित राहतील, तिथे ते भाषणही कदाचित करतील. अर्थात उपस्थित राहिल्यावर भाषण करणं स्वाभाविकपणे आलं, कारण राज ठाकरे स्टेजवर जर का असतील आणि ते भाषण करणार नाहीत तर मग लोकांना कदाचित आणखीन वेगळा संदेश जाईल. त्यामुळे राज ठाकरे जर दसरा मेळाव्यात आलेच तर त्यांचं भाषणही होऊ शकतं. पण मंडळी, चर्चा त्याच्या पुढची आहे आणि पलीकडची आहे. कॅमेऱ्यात न दिसणारे असे महत्त्वाचे मुद्दे आता मी तुम्हाला सांगणार आहे. मुळात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही आता एकमेकांच्या मदतीची गरज आहे आणि ती भाऊ म्हणून आहे का तर असेलही आहे, पण राजकीय गरज जास्त आहे. शिवसेनेतल्या अनेकांना एकनाथ शिंदे यांनी आपल्या जवळ केलंय, त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. स्वाभाविकपणे सरशी तिकडे पारशी असं म्हणत निष्ठावान स्वतःला म्हणवणारे अनेक शिवसैनिक हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले आणि अर्थातच आता निवडणूक आयोगानं सांगितल्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच मूळ शिवसेना आहे. ठीक आहे, पण त्याच्याही पुढे जात आत्ताचं राजकीय समीकरण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आत्ता महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि मग त्यासोबत अन्य वेगवेगळे छोटे छोटे राजकीय पक्ष सुद्धा त्यामध्ये आहेत. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये जर का मुंबईतली सत्ता राखायची असेल तर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकरता अतिशय अवघड वाट आहे. कारण मुंबईतले अनेक आमदार हे शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत, भाजपचं मुंबईतली ताकद वाढली आहे, काम वाढलंय. अजित पवार यांच्याही राष्ट्रवादीची जी काही थोडीफार ताकद आहे त्यात भाजप आणि एकनाथ शिंदे यांना ते निश्चित काही ना काही प्रमाणात फायद्याचंच ठरेल. अशात जर का मुंबई महानगरपालिका असं म्हटलं जातं की जिथे शिवसेनेचा प्राण आहे, इतके वर्ष शिवसेनेची सत्ता आहे, महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी काही पण अशा प्रकारच्या अनेक घोषणा आपण याही पूर्वी थेट बाळासाहेबांपासून ते अगदी ठाण्यातल्या राजन विचारांपर्यंत अनेकांच्या ऐकल्या असतील. पण जर का सत्ता काबीज करायची असेल तर शिवसेना उद्धव ठाकरे यांना ती सहजासहजी शक्य नाही, किंबहुना फार अवघड आहे. त्यात जर का मनसे बरोबर आली तरच उद्धव ठाकरे यांना फायदा होऊ शकतो. पण यात मुख्य मुद्दा येतो तो काँग्रेसचा. हिंदी, मराठी आणि अन्य अनेक मुद्द्यावरून, हिंदुत्व यावरून काँग्रेस मनसेला जवळ करायला अजिबात तयार नाही. आता जी सूत्रांची माहिती आहे त्यानुसार काँग्रेस उद्धव ठाकरे यांना सोडायला तयार नाही, कारण काँग्रेसला अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यामुळे फायदा झालाय हे लोकसभा आणि काही ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पण लक्षात आलंय. पण जर का महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे आपल्यासोबत आले तर हिंदी भाषिक मतं, मुस्लिम मतं आणि अन्य धर्मीय हे आपल्यापासून दूर जातील अशी काँग्रेसला भीती आहे. त्यामुळे सूत्रांची जी माहिती आहे त्यानुसार काँग्रेस उद्धव ठाकरे यांना सोडायला नाही तयार नाही, उद्धव ठाकरेंना काँग्रेसलाही सोडायचं नाहीये, पण राज ठाकरे यांना सुद्धा बरोबर घ्यायचं आहे आणि त्यांना शरद पवारांची मदत पाहिजे. असे हे सगळ्यांचे पाय एकमेकात अडकलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की राज ठाकरे हे तेवढेच एकनाथ शिंदे यांच्याही जवळचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तर अगदीच जवळचे आहेत. ते गेले की तासन तास दोघांच्या गप्पा होतात, दोघं वेगवेगळ्या विषयांवरनं एकमेकांची भेटही घेतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कदाचित राज ठाकरे यांना महायुतीच्या सोबत घेऊन जातील, पण ते होईल का नाही आत्ता सांगू शकत नाही, कारण राजकारणात शक्यतांवर फार बोललं जात नाही. जरी गणितं सगळी शक्यतांवरतीच केली जात असली ना तरी सुद्धा शक्यतांच्या बद्दल फार भविष्यवाणी केली जात नाही. तर होऊ काय शकतं? सूत्रांनी दिल्लीतून जी माहिती दिली आहे त्यानुसार उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही एकत्रित निवडणुका लढवणार की नाही हे ना देवेंद्र फडणवीस ठरवणार ना उद्धव ठाकरे, ज्यांना दिल्लीतले आका दिल्लीतले आका असं एकनाथ शिंदे आणि सगळ्या भाजपच्या नेत्यांना चिडवतात, डिवचतात, त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे ठरणार नाही, तर ते ठरणार काँग्रेसच्याकडे. म्हणजे अर्थातच राहुल गांधी आणि सोनिया गांधी, खरगे हे सगळेजण काय नेमकं ठरवतात यावर ठरणार आहे की महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे हे महायुतीकडे जाणार का उद्धव ठाकरे यांच्यासोबत महाविकास आघाडीत येणार. पण जे आत्तापर्यंतचं साधारण राजकारण आहे त्यानुसार काँग्रेस शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना असं एकत्रित मोठ बांधली जाणं हे फारच दुराप्रास्त आहे. मग काय नेमकं गणित असू शकतं? तर गणित कदाचित त्या पलीकडचं, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं कॅमेऱ्यात आपल्याला एकच अँगल एका वेळेला पाहता येतो, पण खरं जे घडत असतं अनेकदा प्रामुख्यानं राजकारणात ते त्याच्या पलीकडे घडत असतं. त्यामुळे त्या पलीकडे जे काही घडतंय त्यावरतीच अवलंबून आहे की महाराष्ट्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही एकत्र येणार का? सूत्रांची अशीही माहिती आहे, जसं संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांचे खासम खास मानले जातात, तसे मनसेमध्ये बाळा नांदगावकर हे राज ठाकरे यांचे खासम खास मानले जातात. याच बाळा नांदगावकर यांनी एक प्लॅन तयार केला आहे. त्या प्लॅननुसार बऱ्याचशा गोष्टी ठरलेल्याही आहेत, पण त्याची अंमलबजावणी होणार का नाही, म्हणजेच मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना एकत्र येणार की नाही हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे ठरवू शकणार नाहीत, तर ते काँग्रेसच्या श्रेष्ठींशी बोलल्यानंतरच निर्णय घेतील हे पक्कं. तुम्हाला काय वाटतं? खरंच याच्यात दिल्लीतले नरेंद्र मोदी आणि अमित शहा नाही तर राहुल गांधी, सोनिया गांधी हे निर्णय घेऊ शकतात, तेच डिसाइडिंग असू शकतात का? महाराष्ट्रात खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काँग्रेसला बाजूला सारून, शरद पवार यांना बाजूला सारून परस्पर निर्णय घेण्याची हिंमत दाखवतील? कारण शरद पवार यांनाही बाजूला सारून निर्णय घेणं हे उद्धव ठाकरे यांना वाटतं तेवढं सोपं नाही. तुमचं म्हणणं, याच्यातला तुमचा विचार, खरंच नेमकं काय होऊ शकतं, तुम्हाला काय वाटतं? जर का मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र आले तर काय घडू शकतं? जर का मनसे ही स्वतंत्र लढली तर काय घडू शकतं? आणि मनसे जर का महायुतीसोबत गेली तर काय घडू शकतं? यातल्या तुमच्या मनातल्या शक्यता काय हे जरूर सांगा. पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या एका भागात मनसे युतीबरोबर गेली तर काय आणि मनसे उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेली तर काय याचं गणित तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करेन. तुर्तास इथेच थांबूयात, पण तुमच्या प्रतिक्रियांची खूप प्रतीक्षा आहे. तेव्हा Milind Bhagwat ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मनसे आणि शिवसेनेबद्दलचं तुमचं मत दिलसे मांडा. धन्यवाद.